मुळा आपल्या तब्येतीसाठी किती आरोग्यदायी आहे हे माहिती आहे का? ह्यामध्ये व्हिटॅमिन सी असते, तसेच लाल पेशी वाढण्यास मदत होते आणि रक्तातील ऑक्सिजन वाढण्यासही या मुळ्यामुळे मदत होते. पण याच्या उग्र वासामुळे आपण हे खायचे टाळतो. म्हणूनच आज मी तुम्हाला याची कोशिंबीर दाखवणार आहे, ज्यामध्ये मी असे जिन्नस घातले आहेत की त्याचा उग्रपणा कमी होईल. नमस्कार मंडळी, RutuRadha recipesमध्ये तुमचे खूप स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम मी इथे एक मुळा घेतलेला आहे, तो मी स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेतली. सालं काढून झाल्यानंतर मीडियम साईजच्या खिसणीनं हा मुळा खिसून घेतलेला आहे. सगळा मुळा खिसून झाला की तो दोन्ही हातांनी घट्ट दाबून त्यातले पाणी काढून घ्यायचे. जेवढे पाणी काढून घेता येईल तेवढे पाणी काढून घ्यायचे. आता ह्यात भिजवलेली मूगडाळ घालायची आहे. अर्धी वाटी मूगडाळ मी घातलेली आहे. कोशिंबीर खाताना ती दाताखाली आली की चांगली लागते. आता यात चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर आणि बारीक चिरलेली मिरची घातली. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे मिश्रण थोडे मिक्स करून घ्यायचे आणि त्यात अर्धा चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. पुन्हा एकदा मिश्रण मिक्स करून घेऊया. आता आपण फोडणी करायला घेऊ. त्यासाठी मी दोन चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हिंग घातले आणि ही भरलेली मिरची आहे ती यामध्ये घालायची. ही भरलेली मिरची कोणत्याही फूड स्टोअरमध्ये सहज मिळते आणि ह्या भरलेल्या मिरचीची फोडणीमुळे मुळ्याच्या कोशिंबिरीची चव एकदम बदलते. खूप खमंग अशी याची चव येते. फोडणीमध्ये मी फक्त मोहरी, हिंग आणि ही भरलेली मिरची घातलेली आहे. तुम्ही बघितलं असेल मी मिरची फोडणीत घातल्यावर लगेचच गॅस बंद केला, म्हणजे मिरची करपत नाही. आता ही फोडणी आपण या कोशिंबिरीला देऊ. आता सगळे मिश्रण आपण एकजीव करू. मिश्रण एकजीव करताना ही मिरची चुरून घ्यायची, म्हणजे त्याची टेस्ट पूर्ण कोशिंबिरीला लागते आणि मुळ्याचा जो उग्र वास असतो तो पूर्ण निघून जातो. अगदी लहान मुलंसुद्धा ही कोशिंबीर आवडीनं खातात. मग मंडळी, अशा पद्धतीनं कोशिंबीर करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ती आवडली की नाही. आणि मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.